संगीता आणि दिनकर यांचीसुद्धा गुढीची पूजा झाल्यानंतर जेवायला बसलेले असतात. दिनकरराव विचारतात की काय गं संगी, आज शिरा बनवलास का? तेव्हा संगीता म्हणते हो, कारण बासुंदी आणि श्रीखंड बनवण्याची आपली ऐपत नाही ना, म्हणून मी आज शिरा बनवला आहे. त्याहीपेक्षा जास्त म्हणजे माझ्या काजूला शिरा खूप आवडतो. दिनकरराव म्हणतात की अगं संगे ठीक आहे. संगीता पुढे म्हणते की अहो गेल्या काही दिवसापासून आपल्या काजलचं मन काही स्थिर नाही बघा, त्यामुळे मी तिच्यासाठी तिच्या आवडीचा शिरा बनवलेला आहे. इतक्यात काजल बाहेर येत असते. काजी विचारते की अगं आई, आत्ताच मी गुढीला नमस्कार करून आले आहे, जर तुझं काही काम असेल ना तर मला सांग. संगीता खुश होऊन म्हणते की अगं काजू, काही काम असेल म्हणजे? अगं मी तुझ्या आवडीचा शिरा बनवलेला आहे, तू डायरेक्ट आता जेवायलाच बस ना. तेव्हा काजल म्हणते की नाही नाही, नको नको, तुम्ही जेवून घ्या. दिनकरराव म्हणतात की अगं काजल, सणावाराला एकत्र जेवल्यानंतर खूप बरं वाटतं अगं, त्यामुळे आपण एकत्र जेवूयात. काजल म्हणते की आई नको नको मला, तुम्ही बसा जेवायला. संगीता म्हणते की नाही, आपण सर्वांनी एकत्र बसायचं. काजल संगीताला हात धरून खुर्चीवरती बसवते आणि म्हणते की चला आज मी तुम्हाला जेवणाचं ताट वाढणार आहे, परंतु मला काही जेवण नको आहे, मला भूक नाही आहे. काजलचा चेहरा पूर्णपणे सुकलेला असतो, परंतु आई आणि बाबा या दोघांचं मन नाराज होऊ नये म्हणून ती त्यांच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. ती म्हणते की मला भूक नाही आहे, म्हणून दोघंही काजलकडे पाहत असतात. काजल म्हणते की एक मिनिट मी आलेच, असं बोलून काजल रूममध्ये जाते. संगीता म्हणते की अहो तुम्हाला आठवते का, लहानपणीसुद्धा ती अशीच करायची, जेव्हा एखादी गोष्ट तिला येत नसेल, पटत नसेल तर उगीच स्वतःला त्रास करून घ्यायची, त्याची ही शिक्षा ही स्वतःलाच देते, ही तिची लहानपणीपासूनची सवय आहे, तशीच ही स्वतःला शिक्षा करून घेत आहे. इतक्यात काजल येते आणि डायनिंग